नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. पेन्शन बाबत सरकारचा मोठा निर्णय. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, निवृत्ती वेतन नियामक मंडळ अर्थात PFRDA ने गुरुवारी एकीकृत निवृत्ती वेतन योजनेवर UPS शिक्कामोर्तब केले. तर यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्तीपूर्वीच्या अंतिम 12 महिन्यातील सरासरी मूळ वेतनाच्या 50% निश्चित निवृत्ती वेतन मिळवता येणार आहे. तर मित्रांनो, राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत सामील केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सरकारने 24 जानेवारी 2025 रोजी जारी केलेल्या UPS अधिसूचनेनंतर हा नवीन पर्याय खुला झाला आहे, असे PFRDA ने दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. तर हे नवीन नियमन 1 एप्रिल 2025 पासून लागू होणार आहे. तर मित्रांनो, केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या या सर्व श्रेणींसाठी नोंदणी आणि दाव्याचे अर्ज 1 एप्रिल 2025 पासून प्रोटीन CRA या संकेतस्थळावरती ऑनलाईन उपलब्ध असणार आहे. तर कर्मचाऱ्यांना अर्ज प्रत्यक्ष स्वरूपात सादर करण्याचा पर्याय देखील उपलब्ध करून देण्यात आला आहे. सूचनेनुसार कर्मचाऱ्याला सेवेतून काढून टाकले गेल्यास किंवा राजीनामा दिला असल्यास त्यांना UPS पर्याय उपलब्ध राहणार नाही. शिवाय पूर्ण खात्रीशीर लाभाचा दर हा अंतिम 12 महिन्याच्या मासिक सरासरीमधील मूळ वेतनाच्या 50% असणार आहे, जो निवृत्तीपूर्वी लगेचच असेल. आणि NPS अंतर्गत बाजार परताव्याशी निगडीत किमान 25 वर्षाची सेवा पात्रता असणार आहे. तर मित्रांनो, या अधिसूचनेमुळे 23 लाख सरकारी कर्मचाऱ्यांना 1 जानेवारी 2004 पासून लागू झालेल्या UPS आणि NPS यापैकी एकाची निवड करण्याचा पर्याय उपलब्ध होतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली 24 ऑगस्ट 2024 रोजी केंद्रीय मंत्रिमंडळाने UPS ला मंजुरी दिली. जानेवारी 2004 पूर्वी लागू असलेल्या जुन्या निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांना त्यांच्या शेवटच्या वर्षातील मूळ वेतनाच्या 50% रक्कम निवृत्ती वेतन म्हणून मिळत असे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.